शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले पिकाचा ज्या शेतकऱ्यांनी खोडवा प्लॉटसाठी नियोजन केलेलं आहे त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, आता हा जो प्लॉट आहे तुम्ही बघू शकता, खोडव्यासाठी शेतकऱ्यांनी ठेवलेला होता आणि प्लॉट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. त्याचबरोबर आता खोडव्यासाठी रेट कमी असल्यामुळे शेतकऱ्यांनी ठेवलेलं आहे बरं का. त्यामुळे शेतकऱ्याचं आता असं म्हणणं आहे की जो खालचा जो जुना माल आहे समजा तोही व्यवस्थित राहिला पाहिजे आणि नवीन जो येणारा माल आहे तर तिची फास्टमध्ये साईज झाली पाहिजे किंवा मग चांगलं जर्मिनेशन उतार वगैरे व्यवस्थित झाला पाहिजे. तर त्यासाठी जे आहे का आपण इथून पुढे जे आहे का वेगळं नियोजन करणार आहोत. त्यामध्ये आपण फवारणी पण आणि ड्रिप इरिगेशन थ्रू फर्टिगेशन आपण देणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी समजा खोडव्यासाठी नियोजन केलेलं आहे त्यांच्यासाठी आपण सुरुवातीला त्यांचा जर उतार व्यवस्थित झालेला नसेल तर आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी ड्रिपमधून ह्युमिक ॲसिड कुठल्याही चांगल्या कंपनीचे ह्युमिक ॲसिड आपल्याला द्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक म्हणून जसे की आपण थायपोनाईट मिथाईल रोकोही देऊ शकतो, त्याचबरोबर बाविस्टीन असेल कार्बनडेन्झाईम तेही देऊ शकतो ऑप्शनमध्ये. हां, या गोष्टीचा आपण वापर करू शकतो. आणि जर आपल्याला वाटते समजा की अळे वगैरे आहे किंवा मग काही किडीचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे त्यासाठी आपण कुठलंही कीटकनाशक घेऊ शकता. त्यामध्ये आपण क्लोरोपायरिफॉस सायपरमिथ्रिन घेऊ शकता. त्याचबरोबर त्यामध्ये दुसरं ऑप्शन आहे थायमिथॉक्झाईम 30% जे असतं समजा ते आपण घेऊ शकतो. या तिन्ही कॉम्बिनेशन आपण एकत्रित करून व्यवस्थित जर दिलं, तिन्ही म्हणजे कोणते, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि तिसरं आपल्याला जे घ्यायचं आहे ह्युमिक ॲसिड, हे आपल्याला ड्रिपद्वारे द्यायचं आहे. याचा फायदा असा होणार आहे, कीटकनाशक जमिनीमधील जे हार्मफुल कीड आहे त्यावरती नियंत्रण आणण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. त्याचबरोबर बुरशीनाशक यासाठी काम करणार आहे की जमिनीमध्ये जे बुरशी आहे समजा किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये बुरशीचा अटॅक यायला नाही पाहिजे त्यासाठी नियंत्रण आणण्यासाठी काम करणार आहे. आणि ह्युमिक ॲसिड पांढरी मुळी जास्तीत जास्त वाढवण्यासाठी त्याचं जे एक आपल्याला त्याचा मदत होणार आहे. पांढरी मुळी जास्त वाढली तर आपला उतार चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे आपल्याला या तिन्ही औषधींचं एकत्रित ड्रिप इरिगेशन थ्रू आपल्याला ते द्यायचं आहे. त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला एक 3 ते 4 दिवसांनी किंवा 5 दिवसांनी आपल्याला व्यवस्थित ते होण्यासाठी जर आपल्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारची सडन लागलेली नसेल तर आपण ड्रिपमधून आपण 19 19 19 हा ग्रेड आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी 5 किलो द्यायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये कुठल्याही चांगल्या प्रकारे कंपनीचे बायोस्टेम्युलंट किंवा ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला ते ड्रिपमधून द्यायचे आहे. या दोन्ही डोस जरी आपण व्यवस्थित ड्रिपमधून जर दिले तर आपल्या प्लॉटचा उतार एकसारखा होण्यासाठी, उतार चांगला होण्यासाठी आणि जे स्टंप आहे ते काळोखी वाढवण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याची मदत होणार आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी खोडव्यासाठी प्लॉट ठेवलेलं आहे. त्याचं कारण म्हणजेच की आता सध्याच्या कंडिशनला जर आल्याच्या बाजारभावाचा जरी आपण विचार केला तर एक साधारणपणे 1400पासून तर एक 1600 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का चालू आहे आणि आपला प्लॉट या रेटमध्ये द्यायला आपल्याला अजिबात पुरवडत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे की मागील वर्षी आपण जो आपलं बियाणे घेतलं होतं किंवा म्हणजे खर्च केला होता तर तो सुरुवातीलाच आपल्याला जे आहे का 1.5 ते 2 लाखापर्यंत आपल्याला खर्च आलेला आहे. बियाण्यासाठीच आपल्याला 1 लाख रुपयापर्यंत एकरी खर्च आला होता आणि बाकीचा नंतर इतर खर्च एक साधारणपणे 1 ते 1.25 लाखापर्यंत गेला होता. त्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं होतं की खोडवा प्लॉट आपण नियोजन करू आणि बरेचसे शेतकऱ्यांचे कॉल आले होते की खोडव्याचं नियोजन करण्यासाठी सुरुवातीच्या वेळेला आपण काय केलं पाहिजे, त्यासाठी एखादा व्हिडिओ सोडवा किंवा मग आम्हाला माहिती द्या. त्यामुळे हा व्हिडिओ बनवला. प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटला ह्युमिक ॲसिड जो पहिला जो डोस सांगितला आहे तो आपण दिला होता आणि अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का प्लॉट डेव्हलप झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.